हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, सर्वजण कसे काय, बरे आहेत का? मित्रांनो, मी आज आलो आहे माझ्या चिंचेच्या बागेमध्ये. तर मित्रांनो, मी अशासाठी आलो होतो की इथं तुम्हाला माझ्या पाठीमागे वैरण दिसत असेल, तर ह्या वैरणीला पाणी द्यायचं होतं. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर बघितलं तर लाईट तर काही गेली होती आणि नवीन पण आपण वैरण लावली, ती सुद्धा आपण बघणारच आहे. आणि चॅनलवर नवीन कोण आला असेल तर सबस्क्राईब करा. सर्वजण तुम्ही नवीनच आहात, मला तर माहिती आहे, पण चॅनलला अजून कोणी तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तुम्हाला जराही न वेळ होता, आता मी वैरण दाखवतो, वैरण कशी आली आहे. आणि चिंचेची बाग तर तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितले. चला तर बघा मित्रांनो, ही अशी आपली वैरण आहे आणि व्हिडिओ काही मी जास्त लई मोठा करत नाही. ही पूर्ण अशा अर्धा एकर वैरण आहे आणि इकडे सुद्धा बघा वैरणच लावली आहे आणि बघू शकता चिंचेची बाग आहे, ह्याला पण पाणी सोडलं होतं. आणि आता नवीन कुठं वैरण लावली ती आपण बघूया. बघा, इथं नवीन अशी वैरण लावलेली आहे, अजून काही उगवलेली दिसत नाही. आणि ही चिंचेच्या बागामध्येच लावली होती आणि ही आपली पहिली वैरण आहे. ही वैरण आपण आता शेळ्यांना, जनावरांना आपण घालतोय. आणि इथं खूप असं ऊन पडलं आहे, झाड पण कुठं नाही, ही एक आहे पण सावली ह्याला काहीच नाही. तेव्हा चिंचेची झाडं असे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ काही जास्त मोठा करत नाही, जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ होईल. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपलं वॉच टायमिंग काउंट करा आणि फुल आपल्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. तर मी आता आलो आहे इथं वरच्या प्लॉटमध्ये. तुम्हाला हे आमचं पत्र्याचं घर पण दिसत असेल आणि ही चिंचेची बाग, ह्याच्यामध्ये थोडीशी टाकलेली आहे वैरण इकडं. आणि हे असं लिंबाचं झाड आहे, इथं सावली पण नाही, तुम्ही बघू शकता. तर आता मी चाललो आहे घरी. पाणी पण दिलेलं आहे इथे व्यवस्थित आणि आता उद्या किंवा परवा पाणी याला सोडायचं आहे. आता मी चाललो आहे घरी. चला, घरी जाऊन बघतो काय काय चाललं आहे काय नाही त्यांचं पोराशांचं. दादा, सोनी आणि सुरका आहे घरी. चला, मी चाललो आहे घरी. तर मित्रांनो बघा, हे किती मस्त व्ह्यू आहे आणि हे वरच्या बाजूनं हा कॅमेरा पण लावलेला आहे. तर एकदम खालीपर्यंत हे एक 1.5 एकर वैरण आहे. तर भर उन्हाळ्यात अशी आपली वैरण आलेलं आहे, बघू शकता. आणि आजूबाजूच्या शेतामध्ये काही म्हणजे काहीच नाही, तुम्ही बघू शकता. बघा, काही म्हणजे काहीच नाही, फक्त इथं आपल्यालाच तेवढं पाणी आहे, बाजूच्या शेतकऱ्यांना पाणी नाही इथं. आणि आपण बाजूच्या शेतकऱ्यांना आपण मदतसुद्धा करत असतो. तर आपला भाव असाही नाही की बाजूच्या शेतकऱ्यांना मदत करत नाही, असं नाही. आपला भाऊ सर्वांना मदत करतो. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ.
तुम्हालासुद्धा आपण मदत करू. तर मित्रांनो, मी आता चाललेलो आहे घरी. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. चला. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी डायरेक्ट. तर बघा, आता इथं सुरका लागली शाबू करायला. माझा गुरुवार आहे. दादू इकडे आला आहे. बोल दादू. तर मग आता जरा फराळीच करतो आणि सुरका लागली फराळीच करायला. तर इकडे बघा, शाबू असा केला आहे ना. आणि मला लागली तो कालवा करायला, फोन का बरं उचलत नाही म्हणून. तर मित्रांनो, भावाच्या का आपल्या फोन आला होता आणि त्याच्यामुळे मी जरा बिझी होतो. तर तिने जरा आता आल्यावर जरा आपल्याला लय दम टाकला आहे, त्याच्यामुळं आता मी काय जास्तीला बोलत नाही. तरी पण आता लावला आहे कॅमेरा, तर आता फराळीच करून घेतो. जास्त काय आता न वेळ होता, आता आपण इथंच ब्लॉग थांबवतोय. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.